SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.
काल सायंकाळी उल्हासनगर शहरातील गोल मैदान परिसरात माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र ज्या ठिकाणी पप्पू कलानी यांचा वाढदिवस साजरा केला ते ठिकाण अत्यंत वर्दळीचे व बाजारपेठ आणि गणेशोत्सवाचा सण यामुळे खरेदी करणाऱ्यांसाठी आलेल्या लोकांची चांगलीच तारांबळ उडाली. गोल मैदान परिसरात असलेल्या ओमी कलानी यांच्या कार्यालयाबाहेरच रस्त्याच्या बाजूला वाढदिवस साजरा केल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली. अशा लोकप्रतिनिधींनी सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याचे भान ठेवणे तितकेच गरजेचे आहे. कलानी यांनी आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी शहरात अनेक हॉल व मोकळ्या जागा होत्या, असे सर्वसामान्य नागरिकांचे म्हणणे आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.